हॅलो.
नमस्कार सर.
हा नमस्कार गणेशजी, बोला काय म्हणताय?
एक प्रश्न विचारावा असं वाटला सर.
हा बोला.
आता हे केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, ह्यांनी बरेच दिवसापासून असं अनाऊन्स केलंय की संपूर्ण भारत देशामध्ये एकच निवडणूक घेण्याचं यांचं असं प्रयोजन आहे भविष्यात. तर वन नेशन वन इलेक्शन असं त्यांनी त्या मिशनला नाव दिलेलं आहे. तर याचा काय फायदा होईल सर? एकच निवडणूक सर्व देशभरात असेल तर याचा आर्थिक राजकीय दृष्ट्या काय फायदा आणि कुणाला फायदा कसा होईल, त्याबद्दल थोडंसं तुम्हाला काय वाटतं म्हणजे?
पहिली गोष्ट ऐकून घे. पहिली गोष्ट अशी आहे की आपल्याला वायफळ चर्चांमध्ये गुंतवून ठेवणं आणि आपला अजेंडा पुढे नेणं हा भारतीय जनता पार्टी आणि संघाचा पहिल्यापासून स्थापनेपासून यांचा हा प्रयत्न चालू असतो. एक देश एक निवडणूक ही कल्पना 2009 साली मोदींनी मांडली होती. त्यानंतर 2018 साली सुद्धा तो मुद्दा पुन्हा चर्चेत आला होता.
खरं.
आणि मग आता उपराष्ट्रपती कोविंद यांची समिती नेमून त्यांच्यातर्फे अहवाल आला आणि आता तो विचारार्थ केंद्रासमोर आहे. आता राज्यांची परवानगी केंद्रामध्ये 2/3 बहुमत मिळून तो ठराव पास करणं वगैरे ह्या पुढच्या गोष्टी आहेत अजून. यातली सगळ्यात मोठी लोकांची विचारवंतांची सुटलेली गोष्ट म्हणजे की दीनदयाळ उपाध्याय यांनी एकात्म मानव दर्शन या पुस्तकात जे काही संघाचं तत्वज्ञान मांडलेलं आहे त्याच्यावर धरून यांच्या सगळे प्रयत्न चालू आहेत. यांना समरसता पाहिजे, मग एकच देश, एकच धर्म, एकच एकात्मता, समरसता ही त्यांना पाहिजे आहे. त्यातच पहिलं पाऊल म्हणजे एक देश एक निवडणूक हे प्रॅक्टिकल पाऊल आहे. हळूहळू यांना दीनदयाळ उपाध्यायांना मुळात संघ राज्य ही संकल्पनाच मान्य नाही.
ओके.
संघ राज्य संकल्पना मान्य नसल्यामुळं राज्य असणं स्वतंत्र वेगळी आणि त्यांना अधिकार असणं हे जे आपलं सध्याचं संघ राज्याचं स्वरूप आहे ते त्यांना नष्ट करायचं आहे.
हा, म्हणजे जी ही वेगवेगळी राज्य आहेत, महाराष्ट्र, गुजरात, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, हे असं संयुक्त राज्यांचं एक देश नको आहे असं, बरोबर?
कारण नाही नाही, त्यांना राज्य नको आहे, त्यांना एक अखंड देश पाहिजे फक्त.
हा, तेच तेच. हा हा.
अखंड देश पाहिजे. राज्यांचे अधिकार घ्यायचे म्हणजे काय काय होणार तर सांगतो. पुढच्या स्टेप्स काय असणार? एक राष्ट्र, एक धर्म, एक निवडणूक, एक कर, जीएसटीच्या रूपाने आलेलाच आहे. एकच कायदा. आता कायद्यातही बदल केले बघ, दंडसंहिता बदलली त्यांनी, पूर्वीची नावं नवीन दिली असते तरी 370 कलम रद्द करून टाकलं. अजून 371 जे आहे उत्तर पूर्व राज्यांसाठी ते काढलेलं नाही, पण ते आज ना उद्या ते हे काढून टाकणार. हे क्रमाक्रमाने दीनदयाळ उपाध्यायांनी जे तत्वज्ञान सांगितलं, म्हणजे संघाचं जे तत्वज्ञान आहे जे घातकी आहे खरं तर, कारण एक देश एक धर्म ही पुढची स्टेप असणार. ते आता त्यांचा प्रचार चालूच असतो, Hindu राष्ट्र बनवायचे ना, म्हणजे काय झालं, Hindu राष्ट्र म्हणजे एक देश एक धर्म, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मग तिथे आदिवासींना स्थान नाही, त्याच्यात मग उत्तर पूर्वेतल्या राज्यात लोक स्थान नाही, ख्रिश्चन धर्माला स्थान नाही, इस्लामला स्थान नाही, बौद्धांना स्थान नाही, जैनांना स्थान नाही. असं राष्ट्र म्हणजे Hindu राष्ट्र. आणि Hindu राष्ट्र म्हणजे वैदिक राष्ट्र, वैदिक पद्धती. दीनदयाळ उपाध्यायांनी ते स्पष्टपणे त्या तत्वज्ञानामध्ये ते लिहिलंच आहे. आता आपण आता काय होईल काय नाही याची आता उशिरा चर्चा करतो. या भारतीय विचारवंतांचा मानसिक दौर्बल्य अशाच आहे की यांनी 1965 साली लिहिलेल्या पुस्तकाचा आतापर्यंत कोणत्याही संघाबाहेरच्या लोकांनी वाचलं कितपत आणि त्याचा प्रतिवाद कितपत केला याची शंका आहे मला. आपण घटनात्मक लोकशाही मानतो, त्यांना घटनात्मक लोकशाही मान्य नाही. कारण एकात्मतेत त्यांच्या हे येतं की पंतप्रधान एक आणि त्याच्यापेक्षा धर्मसत्ता ही राजसत्तेपेक्षा मोठी असते. आणि हे मत आता आपण उत्तर प्रदेशाचा मुख्यमंत्री कोण आहे, एक धार्मिकच माणूस आहे ना.
हो, खरं आहे.
हा, उद्या तो पंतप्रधान पदावर बसणार नाही असं कोणी सांगितलं?
खरं आहे.
म्हणजे हे लोकशाहीचा बुरखा पांघरून प्रत्यक्षात हुकुमशाहीच्या दिशेने चाललेले आहेत. आणि ती हुकुमशाही कोणती? धार्मिक हुकुमशाही. ही धार्मिक हुकुमशाही आणि ती धार्मिक हुकुमशाहीमध्ये महत्वाचं तत्व काय? दीनदयाळ उपाध्यायांनी सांगितलं, ऋग्वेदात हे सांगितलंय, अथर्ववेदात हे सांगितलंय, महाभारतात हे सांगितलंय, युधिष्ठिराने धारणा धर्म मिथ्या हो असं म्हटलंय. म्हणजे समाजाची धारणा ज्याच्यामुळे होतो तो म्हणजे धर्म. अशी धर्माची बाष्कळ भोंगळ व्याख्या करून त्यांना वैदिक तत्वज्ञान सर्व समाजावर लादायचं आहे. आणि समरसता हे लक्षात घे, संघाचं सगळ्यांना माहिती आहे समरसता, त्यांचे विचार म्हणजे समरसता विचार म्हणजे समरसता साहित्य संमेलन हे होतच असतात. त्यातनं काय आहे म्हणजे त्याच्यामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य नाही, व्यक्तीने सगळ्यांसारखंच, मी तुझ्यासारखंच तू माझ्यासारखंच वागायचं, तुझं माझं ध्येय एकच असलं पाहिजे, तुझं माझं स्वप्न एकच असलं पाहिजे, तुझा माझा मार्ग एकच असला पाहिजे. म्हणजे एका तऱ्हेने सर्व जनतेला एकाच विचाराची बनवायचा हा डाव आहे. प्रत्यक्षात तसं करणं हे मानवतेचा घातकी आहे, मानवतेच्या विरोधात आहे. हे जे तत्व आहे हे सर्वांनी समजून घेणं गरजेचं आहे. आता आपण फक्त याला विरोध करणार, ते ठीक आहे, दोन पावलं मागे जातील आणि तिसराच मुद्दा पुन्हा पुढे आणणार. म्हणजे हे खेळ खेळत बसणार, जनमत आपल्या बाजूने गोंधळून टाकून आपल्या बाजूने कसं खेचायचं. कारण अनेक लोकांना काय वाटतं, काय हरकत नाही राव, एक देश एक निवडणूक, काय वाईट त्याच्यात, खर्च वाचेल, वेळ वाचेल, सरकारी कर्मचाऱ्यांना फायदा होईल आणि सातत्याने इकडं तर तिकडं निवडणुका चालूच असतात, थांबेल, बरं वाटतं ना ऐकायला.
हो हो हो.
परंतु साधं लक्षात घे, महाराष्ट्र सरकार पडलं होतं मध्यंतरी.
म्हणजे ते गद्दारीने पडलं, कसं पडलं ते जाऊ दे, त्यात मी जात नाही, पण पडलं. पण एक देश एक निवडणूक असती तर काय झालं असतं, आहे त्याच सरकारला कार्यकाळ पुरा करावा लागला असता. म्हणजे महाराष्ट्र विकास आघाडीलाच कार्यकाळ पूर्ण करावा लागला असता. शिंदे काय मुख्यमंत्री बनू शकला नसता. दुसरी गोष्ट, आता प्रत्येक राज्यातल्या स्थित्या वेगळ्या असतात, प्रत्येक राज्यातली परिस्थिती वेगळी, राजकीय असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, आणि तिथल्या समस्या वेगळ्या प्रत्येक राज्याच्या. अशा स्थितीमध्ये, कारण भारत देश हा एक विचित्र देश आहे एका अर्थाने. प्रत्येक राज्यातच काय, खुद्द महाराष्ट्र या राज्याची स्थिती पाहिली तर विदर्भातली संस्कृती वेगळी, कोकणातली वेगळी, खानदेशातली वेगळी, पश्चिम महाराष्ट्रातली वेगळी, हा फरक आहेच ना. म्हणजे समरसता जर आणायला हे जर गेले, म्हणजे यांचं जे म्हणणं आहे ते आणणं म्हणजे अक्षरशः स्वतःची आत्महत्या करणं. हे आपण म्हणजे भारताची राष्ट्र म्हणून आत्महत्या म्हणतोय मी, राष्ट्र म्हणून आत्महत्या करणं आणि राष्ट्राचं अस्तित्व संपवणं. कारण अशा पद्धतीने समरसतेचा जर सिद्धांत जर आपण घेतला, सगळ्यांचे विचार सारखे म्हटलं तर या देशात कोणी शास्त्रज्ञ, कोणी कवी, कोणी चित्रकार, कोणी विचारवंत कसा बनू शकेल? म्हणजे मतिमंद लोकांची फौज निर्माण करणं. शिक्षण पद्धती बघ, त्यांनी ते आणलेलं तत्व, सगळीकडे एकच शिक्षण पद्धती असली पाहिजे, म्हणजे एकच धर्म, एकच शिक्षण पद्धती, आणि त्या शिक्षण पद्धतीतही एकाच विचारांनी माखलेलं साहित्य जे काय अभ्यासक्रमात असेल ते हे देणं, म्हणजे सगळ्यांना मानवी ह्युमन क्लोन्स बनवणं, त्यांना मानसिकदृष्ट्या पंगू करणं, अपंग करणं, आणि त्यांचा स्वतःचा व्यक्तिमत्व विकास आहे तो होऊ न देणं, हा सगळा मोठा, फार मोठ्या कटाचा एक राष्ट्र एक निवडणूक ही जी आता जी त्यांनी परत पिल्लू सोडून दिले त्यामागे हेच कारण आहे. एक राष्ट्र एक निवडणूक घ्यायला जरी गेलं समजा बरं का, तरी ते शक्य नाही. याचा यांनी स्वतःचा फायदा काय आहे की केंद्रातलं सरकार, समजा आता आघाडीचं सरकार ना सध्या, समजा यांनी पाठिंबा काढून घेतला चंद्राबाबूंनी आणि नितीश कुमारने, सरकार पडणार ना, निवडणुका घ्याव्या लागतात 6 महिन्याच्यात.
हो हो.
पण आता या तत्वानुसार त्या घेता येणार नाही. ज्या वेळेस 5 वर्षांनी निवडणूक ठरली त्याच वेळेस ती होणार. म्हणजे तोपर्यंत एक तर राष्ट्रपतीचा कारभार राहणार, म्हणजे पुन्हा केंद्रित राहणार, केंद्राकडे जाणार, आणि किंवा आहे ते सरकार शेवटपर्यंत राहणार 5 वर्ष. हे सुद्धा लोकशाहीला घातक नाही का? लोकांना जर एखादं सरकार पसंत नाही तर ते उखडून फेकायचा अधिकार घटनेनेच माणसांना, भारतीय नागरिकांना दिलेला आहे. आणि तो अधिकार जर काढून घेतला तर त्याचा अर्थ असा होतो की तुमचं राष्ट्र हुकुमशाहीकडे वाटचाल करत आहे. दुसरी गोष्ट अशी, संघाचा कारभार एक चालुकांवरती आहे.
आता सध्या भाजप सरकारचा कारभार पाहता फक्त मोदींचाच कारभार दिसतो, बाकी मंत्र्यांची नावही ऐकायला मिळत नाही. याचा दुसरा आपण हे समजून घेत नाही की ही एकच तत्वज्ञानावर चाललेले दोघं लोक आहेत. हे आपापसात भांडण्याची नाटकं करतात, आरक्षणावर उलट सुलट बोलतात, धर्मावर उलट सुलट बोलतात. हे यांचं बोलणं हे उथ वरचं असतं. प्रत्यक्षात मात्र अजेंडा त्यांचा जो दीनदयाळ उपाध्यायांनी आणि गोळवलकर गुरुजींनी विचारधनमध्ये जो घालून दिलाय त्या अजेंड्यावरच काम चालू असतं प्रत्यक्षामध्ये. हे आपण विसरतो आणि आपला घात कुठं होतो. मुळात जर भारतातले विचारवंत किंवा राजकीय नेते सुद्धा त्यांनी खरं म्हणजे विरोधी पक्ष ची भूमिका काय आहे, तत्वज्ञान काय आहे हे समजून घ्यायचा प्रयत्न करत नाहीत, त्याचं मूळ समजून घ्यायचा प्रयत्न करत नाहीत. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी सरकार या देशात आलं नाही ते कदापि येऊ शकलं नसतं. आपणच लोक समजून घ्यायचा प्रयत्न करत नाही. ते एकात्म मानव दर्शन वाचल्यानंतर डोळे उघडतात की यांना वैदिक सत्ता आणायची आहे, यांना हुकुमशाही आणायची आहे, यांना एकात्मता पाहिजे सगळ्या बाबतीतली. आपण सांस्कृतिक एकात्मता हा शब्द वापरतो, पण कोणत्या अर्थाने वापरतो की तुझी संस्कृती माझी संस्कृती, मी तुझ्या संस्कृतीचा सन्मान करतो, तू माझ्या संस्कृतीचा सन्मान कर, ही एकात्मता वेगळी.
खरं.
पण तुझी आणि माझी संस्कृती एकच असली पाहिजे. म्हणजे तू जसे कपडे घालतो तसेच मी घातले पाहिजेत.
हो.
हॅलो, हा आग्रह जो धरतो ती हुकुमशाही असते आणि हुकुमशाहीचं संकट गेले 10.25 वर्ष आपल्या देशावर आहे आणि ते जर यांना जर पुन्हा पुन्हा सत्ता मिळत गेल्या ते एके दिवशी भारत देश अस्तित्वात राहणार नाही याची मला भीती वाटते.
खरं आहे सर. आता कसं आहे, ह्यांनी एक नेशन वन इलेक्शन म्हणजे वन नेशन वन इलेक्शन हे जे तत्व आणलंय तर हे घटनात्मक आहे का? आता हे संविधानामध्ये बदलच आहेत की हो हे सर, घटनेच्या बाहेर.
अरे म्हणून तर त्यांना होय संविधानातच बदल करावा लागणार, त्यासाठी त्यांना 2/3 बहुमत लागतंय ना ते पास करण्यासाठी, कारण हा संविधानिक बदल आहे.
हो हो.
संविधानाने असं काहीही सांगितलं, संघराज्य, संविधानाने संघराज्य पद्धती स्वीकारलेली आहे. म्हणजे केंद्र सरकार असेल आणि प्रत्येक राज्याचं स्वतःचं सरकार असेल. राज्यांना काही अधिकार असतील, काही केंद्राला असतील, काही कायदे करण्याचे अधिकार राज्यांना असतात. उदाहरणार्थ MPID act हा महाराष्ट्राला लागू आहे, पण दुसऱ्या राज्यांमध्ये लागू नाही, कारण तो राज्याने बनवलेला कायदा आहे. केंद्राने बनवलेला कायदा सगळ्यांना लागू असतो, पण त्यासाठी राज्यांची परवानगी लागते. राज्यांच्या परवानगीशिवाय म्हणजे उदाहरणार्थ GSTचा असेल किंवा बाकी काही राष्ट्रीय प्रश्न असतात, राज्यांची परवानगी घ्यावी लागते, त्याशिवाय ते लागता येत नाही. कारण केंद्र राज्य संबंध हे घटनेनेच ठरवून दिलेले आहेत.
खरं आहे सर.
One nation one election हे जे तत्व आहे तर ते खरंच भारतीय संस्कृतीलाही घातक आहे, सर्वच क्षेत्रात घातक आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण एकच तत्व.
मी म्हणेल हे तत्व सोड, यांची सगळीच तत्व जी राबवण्याचा प्रयत्न करतायत, म्हणजे एक राष्ट्र एक शिक्षण पद्धती, एक राष्ट्र एक धर्म, या सगळ्या पद्धती या देशासाठी घातक आहेत. या सगळ्यांचाच विरोध करावा लागेल. फक्त आपण काय करतो, एक एक मुद्दा येतो त्याचा विरोध करतो, एक दुसरा मुद्दा काढतो त्याचा विरोध करत बसतो. तुम्हाला एकत्रितपणे त्यांच्या सगळ्या मुद्द्यांना विरोध करावा लागेल, तरच तुम्हाला राष्ट्र म्हणून उभं राहता येईल, एक राष्ट्राची राज्याची संस्कृती जपता येईल आणि एक महासत्ता म्हणून कधी काहीतरी मोठे होण्याचा चान्स आहे त्याच्यामध्ये. या पद्धतीने महासत्ता सोड, राष्ट्र म्हणून टिकणं सुद्धा शक्य नाही.
खरं आहे, राष्ट्र म्हणून टिकणं सुद्धा शक्य नाही. आधीच तर नरेंद्र मोदींनी राजदंड हातात घेतला होता, हे पण आहे.
हो, धर्मसत्ता मी म्हटलंच ना आधी की यांना धर्मसत्ता ही राजसत्तेपेक्षा मोठी पाहिजे. मग कोणता धर्म, कोणत्या धर्माची सत्ता?
खरंय. नावाला फक्त Hindu आणि अभ्यासक्रमात वैदिक आणि वैदिक धर्माचा प्रचार हे तुम्ही वारंवार सांगत असता, ते खरं आहे सर, अत्यंत खरे आहे. पण मला थोडं ग्राउंड लेवलला जाऊन विचारावंसं वाटतं सर, म्हणजे आता वन नेशन वन इलेक्शन हे राष्ट्रीय पातळीवर ठीक आहे, पण तुम्ही सरपंच कसा निवडणार, तुम्ही नगरसेवक कसा निवडणार, तुम्ही आमदार किंवा खालच्या लेवलला निवडणुकांचं काय कसं कसं घ्यायचं, त्या निवडणुका कशा घ्यायच्या, हा प्रश्न आहे.
ते एकात्म मानव दर्शन वाचा, त्याच्यामध्ये राज्यच राहणार नाहीये. मग स्थानिक संस्था कशा राहतील? त्या राहणारच नाहीत. एकच एक सत्ता, लक्षात घ्या, एकच सत्ता.
अच्छा.
तिथे तुम्हाला म्हणजे पुणे महानगरपालिकाचं इलेक्शन वेगळं होतं, नगर परिषदांचं वेगळं होतं, ग्रामपंचायतीचं वेगळं होतं. ही पद्धत राहणार नाही. सरपंच पद अस्तित्वात राहणार नाही, मुख्यमंत्री पद अस्तित्वात राहणार नाही, गव्हर्नर पद तेवढं अस्तित्वात राहील, केंद्रातर्फे कारभार पाहणारा माणूस म्हणून. असं स्वरूप येणार आहे. ही पहिली पायरी, हे टप्प्याटप्प्याने जातात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पहिलं करायचं, मग नंतर अजून पुढं न्यायचं. म्हणजे भटाला दिली उसरी, भट हळूहळू पाय पसरी, अशी म्हण आहे ना, तशाच पद्धतीने यांचं काम चालू आहे.
ती यामुळेच आहे.
त्यामुळे आपण समग्र पाहायला पाहिजे.
खरं आहे सर, खरंच हे तत्व अत्यंत घातक आहे. म्हणजे हे म्हणजे तुम्ही म्हणताय बाकीचेही तत्व त्यांचं घातक आहेत.
सर ठीक आहे सर, हेच जाणून घ्यायचं होतं. वन नेशन वन इलेक्शन सर्वत्र चर्चा चालू आहे, तुमच्याकडून काय प्रतिक्रिया येते हेही पाहायचं होतं, त्यामुळं थोडी चर्चा करावी अशी म्हटलं. सर पुन्हा काही प्रश्न असतील तर अवश्य चर्चा करूया.
नक्की.
श्रोत्यांना माझी विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. त्याचबरोबर प्राजक्त प्रकाशन पुणे या संस्थेमार्फत संजय सोनवनी यांची पुस्तकं जी प्रकाशित होते ती अवश्य मागवा. आम्ही व्हिडिओमध्ये नंबर देतोय, त्या संपर्क क्रमांकाला संपर्क करून ती पुस्तकं मागवा आणि अतिशय वाचनीय अशी पुस्तकं आहेत. त्याचबरोबर अमेझॉन, फ्लिपकार्ट या वेबसाईटवरून ऑनलाईन ही पुस्तकं ती मागवू शकता, ती मागवून अवश्य वाचा, प्रतिक्रिया द्या. सर वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.